कोणत्याही रुग्णाला सर्वप्रथम वेदनातून मुक्त करणं हे पहिलं कर्तव्य. त्यासाठी आपण कोणती उपचार पद्धती वापरता याला महत्त्व नसतं. हे शब्द आहेत विख्यात ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर M. B. Prabhu यांचे. डॉक्टर प्रभू हे स्वतः स्पॉन्डिलिसिस सारख्या आजारानं त्रस्त होते. अनेक औषधोपचार केले, मात्र वेदना काही कमी होत नव्हत्या. त्या दरम्यान त्यांनी एका चायनीज कॅम्पमध्ये सहभाग घेतला. अवघ्या 10 दिवसात त्यांना वेदनांपासून सुटका मिळाली. जीवनातल्या याच एका अनुभवामुळं डॉक्टर प्रभू यांनी या विषयाचा सखोल अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. अभ्यास करत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर रुग्णांना वेदनेपासून मुक्त करण्यासाठी अचूक पद्धतीनं कसा करता येईल यावर त्यांनी आपला फोकस ठेवला. आपल्या प्रवासाबद्दल सांगताना डॉक्टर प्रभू म्हणतात की एखाद्या सुईनं आपला आजार बरा होईल यावर लोकांचा विश्वास बसायचा नाही. अशा काळात 1986 साली मी माझ्या पहिल्या रुग्णावर ट्रीटमेंट केली. मग जनजागृती करण्यास प्रारंभ केला. त्यासाठी भारतभर प्रवास केला, मोफत उपचार शिबिरं घेतली. अशा खडतर प्रवासानंतर त्यांनी आपल्या कार्यात यश मिळवलं. या वाटचालीत आवर्जून उल्लेख करावा लागेल तो डॉक्टर प्रभू यांच्या व्याख्यानांचा. ॲक्युपंक्चर हा विषय अतिशय प्रभावीपणे समजावून देणाऱ्या त्यांच्या व्याख्यानांनी जादू केली आणि ॲक्युपंक्चर ही उपचार पद्धती डॉक्टर प्रभू यांच्या नावासोबतच भारतात आणि विशेषतः गोव्यात रुजली. गुडघा, मणका, मान, कंबर यांच्याशी संबंधित अनेक असाध्य आजारांवर त्यांनी यशस्वी उपचार करून आज खऱ्या अर्थानं माणूस उभा करण्याचं काम केलंय.
लता वाचोटीकर, मी नांदेडवरून, महाराष्ट्र, नांदेड. आता I am fully fit. खूप मला म्हणजे हे त्रास माझा सगळा पूर्ण कमी झालेला आहे. मला काही आता म्हणजे डिप्रेशनचं पण होतं ते पण म्हणजे कमी झालेलं आहे खूप, म्हणजे प्रमाणात मला चांगलं हे वाटत आहे.
सर्वायकल, कंबरचा, पायाचा वगैरे.
हो, सर्वायकलचं बी, हां, सर्वायकल बी, पाठीचंही पूर्ण, सायटिका पण आहे, त्याच्यामध्ये फार रिलीफ आहे.
आता प्रॉब्लेम काय नाही, टोटल फिट आहे.
नाही, हो.
पूर्ण फ्लेक्झिबल आहे ना?
हां.
हा, पूर्ण पूर्वी अशी झाली होती ना?
हा, पूर्ण अशी झाले होते मी.
हम्म.
पूर्ण आता व्यवस्थित आहे.
हम्म.
सरळ उभारते, चालते पण व्यवस्थित, नाही तर चालता येत नव्हतं.
हम्म. हम्म.
चालताना प्रत्येक वेळेस असं लडकडत होते, चालणंही कठीण वाटत होतं, पण आता I am very fit.
हम्म. आणि तुम्ही पूर्ण पेन एवढ्या होत्या म्हणजे आल्या तेव्हा पूर्ण रडत होता.
हां, फार वेदना, हां, इतक्या वेदना होत्या की मला बिलकुल मी हे करू शकत नाही, बेअर करू शकत नव्हते. पण आता काही नाही आहे, फुल्ली फिट अँड fit.
मी Mohan Patil.
My name is Mohan Patil.
What is your problem?
मला स्लिप disk आणि राईट sciatica असा problem होता.
Slip disc problem and sciatica.
Right side का?
Right.
मी 2 महिनेही चालू शकत नव्हतो.
It is so serious, so I cannot walk for 2 minutes.
मी बसूही शकत नव्हतो.
I have to sit.
5 वर्षाहून अधिक हा त्रास मला होता.
This problem lasts for 5 years.
अनेक डॉक्टरांना मी दाखवलं, मात्र त्याचा फरक नाही.
I tried for orthopedic doctors doing their,
doctor Prabhu यांच्या उपचारामुळे मी आता एकदम फिट आणि तंदुरुस्त आहे.
He was like this.
डॉक्टरांकडे येताना मी असा आलो होतो.
So all the day, full day he was walking like this.
yeah, this.
मी चालताना आणि टॉयलेटला जातानाही असंच जात होतो.
Because spine was totally bent and all.
Yeah, even I want to go for toilet, I have to go in this position.
आता मी पूर्णपणे नॉर्मल आहे.
What about driving and now doing work and all?
मी काम करू शकतो. मी आता गाडीही चालवू शकतो, रस्त्यावर चालू शकतो.
I can drive, I can work, even standing, I can travel also for 1 and 2 hours also.
इतकंच काय, पण उभं राहून प्रवासही करू शकतो.
Yeah, and you are totally fit without any problem.
doctor Prabhu यांच्या 6 महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर आता मी व्यवस्थित चालू शकतो, खाली वाकूही शकतो.
You can bend now. So you can see the back problem. किधर से आई है?
माझं नाव नंदिता
बिचौली से।
आपका प्रॉब्लम क्या था?
पै बिचोली. मला पोझिशनल व्हर्टिगोचा त्रास होता.
मुझे पोजिशनल वर्टिगो का प्रॉब्लम था और अनईजीनेस भी रहती थी।
मी जेव्हा इकडे तिकडे वळायचे तेव्हा मला चक्कर यायची.
कब से चालू है?
ये मुझे एक साल 6 महीने स्टार्ट हुआ था।
हा त्रास 1 वर्षांपासून होता. यासाठी मी खूप
क्या किया?
इसके लिए बहुत सारा किया था, ENT स्पेशलिस्ट और बहुत सारा इधर गई थी, पर कुछ रिलीफ नहीं मिला था, तो इसीलिए मैं यहाँ पे आई थी।
उपचार केले, NTS specialist वगैरे, पण अजिबात आराम मिळाला नाही. मग मी डॉक्टर प्रभूंकडे आले. 3-4 वर्षांपासून मला मायग्रेनचाही त्रास होता.
माइग्रेन का बहुत ज़्यादा तो नहीं था,
त्यामध्ये फार सातत्य नव्हतं.
वो कब से?
कधीकधी 3-4 महिने डोकं दुखतही नव्हतं.
वो मुझे 3-4 साल हो गया कि कभी कभी बीच में हेडेक्स आता था।
4-5 वर्षांपासून हा त्रास होता. डॉक्टर प्रभू यांच्याकडे उपचार केल्यानंतर 2 महिन्यातच मला बरं वाटलं.
उसमें ऐसा इंटेंसिटी बहुत नहीं था और कभी 3-4 महीना नहीं भी आता था, लेकिन था मुझे 4-5 साल से सर दर्द
जेव्हापासून ट्रीटमेंट चालू केली तेव्हापासून डोकेदुखी पूर्ण बंद आहे.
4-5 साल से था.
था।
हेडेक नहीं है ना?
नहीं,
चक्कर येणंही पूर्ण थांबलं आहे.
हाँ,
हाँ नहीं, चक्कर भी नहीं आता था।
कुठे काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
सीमा शरद आपटे. मायग्रेनचा त्रास मला साधारण 20-25 वर्ष तरी झाली.
या मायग्रेनसाठी काय काय केलं तुम्ही उपचार?
मायग्रेनसाठी आम्ही म्हणजे पुण्यापासून सगळ्या ते काय स्कॅनिंग वगैरे सगळं काय ते करून झालं. नॉर्मल नॉर्मल म्हणून प्रत्येककडे डॉक्टर सांगायचे, औषधं पण भरपूर घेतली, पण तसा काय म्हणजे तेवढ्यापुरता गुण येत होता, मग काय नाही, परत होतं तसं चालू व्हायचं. म्हणजे 5-6 15 दिवसांनी 10 दिवसांनी असं मला ते म्हणजे मायग्रेनचा त्रास व्हायचा. पण हां, म्हणजे भरपूर म्हणजे दिवसभर साधारण डोकेदुखी, उलटी, म्हणजे
म्हणजे अटॅक कसे त्रासदायक असायचे?
दिवसभर त्यातच ती,
हा
त्यातच म्हणजे
दिवसभर ते त्यात असायचे.
हा हा.
कधी कधी 2-2 दिवस, कधी 4 दिवस, किंवा मग ते कधी कधी पुढे महिन्यान व्हायचं, पण ते असायची आणि कधीही व्हायचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तिला एकटीला कुठे जाणार तर भीती वाटायची.
हम्म.
बसमधून बाबा ती एकटी मी जाऊ शकत नाही कुठेच, कधी आपल्याला हे होईल सांगता येत नाही, असं एक तिला भीती असायची मनात.
हम्म. हम्म. हम्म.
ती भीती आता इथे आल्यापासून ती भीती तिची गेली.
हम्म. आता आल्यापासून कधीच काही त्रास झाला नाही.
नाही नाही, त्याच्यानंतर
नाही नाही, काही नाही.
आता इथं आता तुम्ही आता आल्यापासून तर 6 महिने होऊन गेले ना,
त्रास नाही. नाही. हो हो.
हो,
तर तो या 6 महिन्यात काही त्रास नाही.
नाही नाही, म्हणजे मायग्रेनच होता ना.
तुम्ही सर्व तऱ्हेचे उपचार करून बघितले ना, आयुर्वेदिक वगैरे सर्व,
हो हो, होमिओपॅथिक
सगळे सगळे
होमिओपॅथिक,
सगळे झाले.
होमिओपॅथिक, आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक सर्व. हां.
आणि पुण्याला एका डॉक्टरने आम्हाला सांगितलं की हे तुमचं बरंच होणार नाही
पहिले
हम्म.
असं सांगितल्यामुळे तिच्यावर आणि थोडा परिणाम झाला.
असं सुद्धा सांगितलं.
हम्म.
म्हणजे आता हे मी अशीच राहिले तर आयुष्यभर.
हम्म.
आता डोळे उघडा आणि मुद्दा आवर्जून इथे एकदा भेट द्या, डॉक्टरना भेटा.
येऊन एकदा म्हणजे करून तुम्ही ट्रीटमेंट घेऊन बघा,
हम्म.
आणि
म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव काय.
सुशीला.
तुला प्रॉब्लेम काय होता?
पाय दुखत होते.
पाय दोन्ही दुखत होते ना?
दोन्ही.
तर स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम, कमरेचा प्रॉब्लेम होता.
हां, कमरेचा.
हां, कमरेतून पाय दुखत होते.
हां.
किती वर्ष झाले?
पाय म्हणजे 5, 7, 8 महिने झाले होते. पाय पहिले थोडे थोडे दुखत होते, चढ दुखत नव्हते.
हम्म, हम्म. आणि ते इथं आले तेव्हा फार दुखत होते ना?
हां, फार दुखत.
हम्म?
हां, पाय दुखत होते लय खूप.
हां.
आणि हे गुडघे चालायला येईना मला, कंबर आणि एक हे दुखत होतं पाठ, हात दुखत होते, चालायला अजिबात येईना.
हम्म. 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 हम्म.
खूप दुखतात ना.
हम्म.
बसायला गेलं म्हणजे हे होत होतं, बोट्या बिट्या सगळे आकडल्यासारखे जात होतं.
हम्म.
आणि काय हे पायाचे असे हात फिरत होते.
हम्म. हम्म.
आता बरं एकदम दिसतं ना.
किती दिवसात गुण आला इथं?
एक महिना 2 महिन्यात येईल. लघवीला सुद्धा जायला येत नाही ते, असे त्रास लयच खूप जातात.
हम्म. बरं.
चालायला येते, बशीत चढायला येते, उतरायला येते, बरं वाटतंय ना, एकदम बरं वाटतंय आता.
हम्म. हम्म. ओके.
चालायला येलं म्हणजे बरंच वाटणार.
Doctor Prabhu's SAARC Goa acupuncture super speciality hospital and research centre ही जागतिक पातळीवर गौरवण्यात आलेली अशी एक वास्तू आहे, जिथं वास्तुशास्त्र आणि फेंगशुई यांचा एक अतिशय सुंदर समन्वय दिसून येतो, जो नवी ऊर्जा देतो. जानेवारी 1989 पासून हे सेंटर अनेक रुग्णांना जीवदान देत आहे. अभ्यासू आणि अनुभवी अशा डॉक्टर प्रभू यांचे प्रेरणादायी शब्द आजही अनेकांच्या सुखी आणि सुंदर जीवनाची गुरुकिल्ली बनत आहेत.